हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fortification. Fortificationचा मराठीत अर्थ तटबंदी, मनोरे, भिंती, तटबंदीच्या बांधणीची कृती किंवा कला होत आहे. Fortificationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The fortification was built in stone. दुसरा वाक्य आहे, The fortification should be breached. तिसरा वाक्य आहे, Men naturally receive their fortification from its wisdom. चौथा वाक्य आहे, This is a plan for the fortification of the city.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.